मांडवगण फराटा येथील हे चेंबर फुटल्यामुळे या ठिकाणी गाड्यांचा अपघात होऊ नये यासाठी संबंधित सरपंच, ग्रामपंचायत प्रशासन यांनी घेतलेली ही काळजी अति जलद गतीने या ठिकाणी हे चेंबरचे झाकण बदलण्यासाठीचे काम सुरू आहे. गणेश राठोड हे करत आहेत. काल या ठिकाणी एक वाहन या चेंबरमध्ये चाक गुंतले होते. तसेच मोटारसायकल चालकांचेही या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता होती. सध्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या समस्या ह्या समजल्यानंतर जलद गतीने त्यावरती सहकार्य होते. मांडवगण फराटा शितोळे आळी या ठिकाणी बडोदा बँकेच्या मागील बाजूस नाईकवाडा ह्या ठिकाणी हा रस्ता जातो आणि ह्या ठिकाणी या कोपऱ्यावरच या चेंबरचे झाकण हे तुटले होते आणि ते तुटल्यामुळे या ठिकाणी वाहन चालकांना कसरत करावी लागत होती. एखादा अप अपघात हा होऊ नये, दुर्घटना घडू नये यासाठी मांडवगण फराटा सरपंच, ग्रामपंचायत प्रशासन यांनी त्वरित दखल घेऊन हे काम अतिजलद गतीने सुरू केलेले आहे. त्याबद्दल मांडवगण फराटा ग्रामपंचायत सरपंच, ग्रामविकास अधिकारी, सर्व सदस्य यांचे अभिनंदन. जलद गतीने आपण लक्ष दिल्याबद्दल व हा या ठिकाणी होणारा अपघात हा होऊ नये याची काळजी घेतल्याबद्दल. काही लहान मुले या ठिकाणी पडू शकली असती. हे झाकण तुटल्यामुळे झाकण बदलण्याचे काम सुरू आहे.